नमस्कार, मी पंडित गायकवाड आणि आपण पाहत आहात ॲक्ट ट्वेंटी न्यूज. आता पाहूया शहरातील काही महत्त्वाच्या सविस्तर बातम्या. तर मित्रांनो, उद्या एखाद्या वेळेस लोकसभेच्या निवडणुकीची आचारसंहिता लागण्याची शक्यता आहे. उद्या घोषणा हो-, होणार आहे बहुतेक, कारण की निवडणूक आयोगाने असं एक जाहीर केलेलं आहे की उद्या म्हणजे सोळा तारखेला निवडणुकीचा कार्यक्रम जो आहे, लोकसभा निवडणुकीचा कार्यक्रम दोन हजार चोवीस लोकसभा निवडणुकीचा जो कार्यक्रम आहे तो उद्या घोषित केला जाणार आहे. तर दुपारी तीन वाजता प्र-, पत्रकार परिषद बोलवण्यात आलेली आहे. आपल्याला माहीतच असेल की कालच म्हणजे चौदा तारखेला जे दोन जागा रिक्त होत्या निवडणूक आयोगामधील दोन निवडणूक आयुक्तांच्या, म्हणजे मुख्य निवडणूक आयुक्त राजीव कुमार आहेत, परंतु अजून दोन जागा ज्या रिक्त होत्या त्या जागा कालच भरण्यात आलेल्या आहेत आणि ही कोरम आता पूर्ण झालेला आहे. आणि त्यानंतर उद्या एखाद्या वेळेस या निवडणुकीची घोषणा होण्याची शक्यता आहे. आणि जर का उद्या लोकसभा निवडणूक म्हणजे त्याचं वेळापत्रक जाहीर झालं तर उद्याच आचारसंहिता ही लागू होणार आहे. त्यामुळे सर्व प्रकारचे स-, सरकारी कार्यक्रम म्हणजे काही उद्घाटन असतील किंवा म्हणजे काही निधी वाटप असेल किंवा जे काही असेल स-, सरकारच्या ज्या घोषणा असतात, योजना असतात, त्याच्या ज्या घोषणा होतात तर ते सर्व कार्यक्रम आता रद्द करण्यात येणार आहेत. त्यामुळे येणाऱ्या काळामध्ये जर आपण पाहिलं तर म्हणजे आपण जे बघतोय की प्रत्येक पक्ष हा निवडणुकीसाठी सज्ज झालेला आहे. त्यातच महाविकास आघाडी म्हणजे केंद्र पातळीवर इंडिया आघाडी आणि एन डी ए, तर या दोघांमध्ये युती आघाडी झालेली आहे. त्यांची वेगळा गट आहे, यांचा वेगळा गट आहे. दोन्ही ही आघाड्या आपल्या आघाड्यांवर म्हणजे आपल्या याच्यावर कार्यक्रमाला म्हणजे कार्य कामाला लागलेले आहेत. त्यामुळे उद्या जर का आचारसंहितेची घोषणा झाली आणि काय निवडणुकीचा कार्यक्रम जाहीर झाला तर मग औरंगाबाद लोकसभा मतदारसंघासाठी कोण कोण उमेदवार असतील हे आपल्याला लगेच म्हणजे दोन दिवसात दिसेल. आता म्हणजे शिवसेना शिंदे गट, भाजप आणि राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गट यांची युती आहे, महायुती. आणि दुसरीकडे महाविकास आघाडीमध्ये शिवसेना उद्धव ठाकरे, शरद पवारांचा राष्ट्रवादी काँग्रेस आणि काँग्रेस हे तीन पक्ष आहेत. त्याबरोबर वंचित पण येऊ घातलेली आहे, परंतु तिचं तळ्यात मळ्यात आहे. तर वंचित जर आली सोबत तर निवडणुकीमध्ये फार मोठा म्हणजे बदल होईल. परंतु जर का वंचित बहुजन आघाडी या महाविकास आघाडीसोबत जर आली नाही तर मात्र तिरंगी लढत होऊ शकते आणि त्यामध्ये मग कुणाकुणाचे धाबे दणाणले जातात हे आपल्याला येणाऱ्या काळात दिसेल. आज संजय सिरसाट यांनी पत्रकार परिषद घेऊन उद्या किंवा येत्या दोन दिवसामध्ये मुख्यमंत्री एकनाथ शिंदे मोठा म्हणजे ज्वालामुखीचा स्फोट घडवून आणणार आहेत अशा प्रकारचं एक वक्तव्य सकाळी केलं त्यांनी. अर्थात ते त्यांना त्यांचं वक्तव्य करण्यात तसे तरबेज आहेत, असा काही स्फोट वगैरे आता होण्याची काही शक्यता नाही आणि झाला तरी आता त्याला काही फरक पडणार नाही, कारण की माजी मुख्यमंत्री म्हणजे अशोक चव्हाण सारखे जर सोडून जात असेल आणि काही त्याचा फरक पडत नसेल तर अजून कोण आता दिग्गज उरलेले आहेत, कोणीच उरलेले नाही. उद्धव ठाकरे जर गेले तर मग हा एक स्फोट होऊ शकतो, परंतु ती शक्यता अजिबात नाही. आणि मग दुसरं कोण आहे, काँग्रेसमधले किती वरिष्ठ नेते गेले किंवा राष्ट्रवादीमधले पण जे काही चाललेत जे काही यायलेत तर ते आपण सगळं बघत आहोत. त्यामुळे आता स्फोट वगैरे हा सगळ्या गोष्टी म्हणजे त्याच्या पलीकडे गेलेला आहे, त्याच्यामुळे पोस्ट स्फोट वगैरे काही होणार नाही. परंतु एका प्रश्नावर मात्र संजय सिरसाट चाचपडताना दिसले. तो प्रश्न होता की अजित पवार यांच्या सुविद्य पत्नी सुनेत्रा पवार या बारामती लोकसभा निवडणुकीमध्ये निवडणुकीला उभ्या राहणार आहेत, बहुतेक त्यांचं निश्चित झालेलं आहे. तर मग अजित पवार यांची पत्नी, यांची सुवेद्य पत्नी एवढंच त्यांचं त्यांची ओळख आहे. सध्या त्यांचं काही काम वगैरे असं तर काही आतापर्यंत काही लक्षात नाही आलं. आता त्या दौरे करतात वगैरे आणि त्यांचं भरपूर काम आहे, असे होर्डिंग्स लागले, पण कुठलं काम आहे त्यांचं? असं काही सामाजिक काम किंवा शैक्षणिक क्षेत्रात काम किंवा बाकीच्या याच्यामध्ये सांस्कृतिक कार्य असं काहीही कुठे दिसलेलं नाही. त्यामुळे एक प्रश्न त्यांना करण्यात आला होता की अजित पवारांचं हा जो परिवारवाद आहे, म्हणजे आपल्या बायकोलाच पुढे आणण्याचा हा जो परिवारवाद आहे, तर त्यावर आपलं मत काय? तर ते त्यांनी आपलं नेहमीसारखं त्या स्टाईलमध्ये त्यांनी उत्तर दिलं आणि हा काही परिवारवाद नाही, परिवारवाद हा काँग्रेसकडे.
पोपट पंचीला कोण विचारतो? हे आता हे आपले आपल्या प्रसिद्धीसाठी काही बोलत असतात, यांना कवडीची किंमत सुद्धा नाही. म्हणून अशा लोकांच्या प्रश्नावर आम्ही उत्तर देणं सुद्धा टाळतो.
छत्रपती संभाजीनगरची जागा त्या ठिकाणी संदीपान भुमरे जोरदार त्यांचं नाव पुढे येते, हे सुद्धा काल मुख्यमंत्र्यांनी त्यांना बोलवून घेतलेलं आहे. काय भेटू शकते उमेदवारी त्यांना का आणखी काही गुलदस्ता?
डिक्लेअर होईल त्यांचं आम्ही पक्ष म्हणून जोमानं काम करू एवढं सांगतो.
भुमरेंना काल मुख्यमंत्र्यांनी बोलवून घेतलं होतं, काल मुख्यमंत्र्यांनी भुमरेंना बोलून चर्चा केली, तीच होती का काय
तुम्ही काही मंत्र्यांना
इलेक्शनच्या काळामध्ये सर्वांना बोलून घेतले असतात. मी तीन दिवस आता मुख्यमंत्री साहेबांबरोबर होतो. याचा अर्थ सगळ्या चर्चा होत असतात, परंतु या चर्चेचा अर्थ असा होत नाही की याचे उमेदवार जाहीर केली, त्याची उमेदवारी जाहीर केली. पक्ष प्रमुख आणि पक्षाचे नेते, मुख्य नेते म्हणून एकनाथ शिंदे त्यांच्या पद्धतीने सर्वांची नावं जाहीर करते.
काल अजित पवार भाषणामध्ये म्हणाले की मी माझ्या एक जवळचा कार्यकर्ता, त्याला मोक्का लावला होता, त्यालाही वाचवलंय. राज्याचा उपमुख्यमंत्री अशा पद्धतीनं अशा आरोपींना जर वाचवतो तर याचा अर्थ बोध काय घ्यावा? तुम्ही पण सरकारमध्ये म्हणून विचारतो तुम्हाला.
अजितदादा काय बोलतात त्यांचं उत्तर मी देणार नाही, परंतु अजितदादाची ती हिंमत असते, ते बोलतात. त्यांनी कुणी काय बोध घ्यावं हे ज्यांनी त्यांनी ठरवावं. आता त्या राहुल गांधीच्या स्वागतामधून फ्री झाल्यामुळं असं बडबड करतोय. त्याच्या या बडबडीला काहीही उत्तर देण्याची गरज नाही आहे. आज तो फार बिझी माणूस आहे.
राहुल गांधी आज मुंबईत येणार आहे, त्यांच्यासाठी दिवाळी साजरा करण्याची जबाबदारी त्यांच्यावर असल्यामुळं त्यांना आज उत्तर उत्तर प्रत्युत्तर देणं गरजेचं नाही, म्हणून त्याच्यावर नो कॉमेंट्स म्हणलेलंच बरं
अ, आज विधान परिषद आमदार अपात्रते प्रकरणी सुनावणी आहे आणि अ, दोन्ही बाजूकडून अ, याचिका दाखल करण्यात आलेल्या आहे. अमोल मिटकरी यांनी देखील केलेली आहे याचिका दाखल केली.
होईल. आता सुनावणी होईल तेव्हा जो काही योग्य तो निर्णय दिला जाईल आणि त्याच्यावर पुन्हा अपील होईल. ही प्रो प्रोसेसचा भाग आहे. आणि मग काही लोकांना वाटतं की निर्णय आमच्या विरोधात आहे, ते अपीलमध्ये जातील, काही लोकांना फेवरमध्ये आहे, ते आनंद साजरा करतील. म्हणून याला प्रोसेस पूर्ण होत आहे तोपर्यंत त्याच्यावर भाष्य करणं सुद्धा बरोबर नाही.
अ, देशभरामध्ये पेट्रोल आणि डिझेलचे भाव दोन रुपयाने कमी झालेले आहे. गेल्या वेळेस महा महायुतीने म्हणजे भाजप शासित जे राज्य आहे त्या ठिकाणी पेट्रोलचे दर कमी करण्यात आले होते, मात्र जिथं काँग्रेसची सत्ता आहे तिथं कमी करण्यात आलं, त्यामुळे कुठेतरी भाजपकडून किंवा महायुतीकडून ओरड करण्यात आली. मात्र आता परिस्थिती अशी आहे, केंद्राने पैसे कमी केलेले आहे राजस्थानमध्ये, राजस्थान सरकारने, की महाराष्ट्रात का कमी होत नाही?
असं नाही, सरकार आल्यानंतर उठावा गटाला आम्ही जेव्हा बंद केलं, उठावा गटामध्ये असताना पहिल्यांदा आल्यानंतर सर्वात पहिल्यांदा पाच रुपये कमी करण्याचं धाडस एकनाथ शिंदे साहेबांनी दाखवलं. आज जे काही पेट्रोल डिझेलचे दर कमी होत आहे हा टेक्निकल मुद्दा आहे, हे इलेक्शनचा जुमला नाही. दोन रुपयांनी रेट आज कमी झाले म्हणून काय भाजपने इलेक्शनसाठी केले ना, दोन रुपये मिळाले म्हणून लोक मतदान करतील असं समजायचं काही कारणच नाही. म्हणून ही प्रक्रिया आहे, या प्रक्रियेनुसार रेट कमी झालेले आहे. याचा अर्थ कुणी असं गैर काढू नये की भाजपने लोक मतदाराला खुश करण्यासाठी काही रेट कमी केले.
मात्र केंद्राने केले, मग राज्य कधी करणार?
मध्ये एकमत होण्याची शक्यता आहे आणि ही जागा शिवसेनेला सुटेल असा आमचा कयास आहे. जागा सुटल्यानंतर उमेदवार कोण असेल याचा निर्णय सर्वस्वी एकनाथ शिंदे साहेब घेणार आहे. परंतु एक निश्चित आहे की ही जागा लढवल्यानंतर जिंकून आणणं तेवढंच महत्वाचं आहे. याचा परिणाम मराठवाड्यातल्या सर्व जागेवर होतो, कारण की मराठवाड्याची उपराजधानी आहे. म्हणून आमची जी जबाबदारी आहे ही सीट निवडून आणायची, ती निश्चित आम्ही पार पाडणार आहोत.
युतीच्या सगळ्या चर्चेमध्ये भाजपकडून यादी जाहीर झालेली आहे महाराष्ट्रातल्या वीस जणांची. अद्यापर्यंत तुमची आणि राष्ट्रवादी काँग्रेसची यादी जाहीर झाली नाही, ती कधी होणार, त्या संदर्भातलं काय?
भाजपने त्यांच्याकडे असलेल्या पुढच्या जागा ज्या जागा आहेत त्याच जागेवर वीस जागे ठिकाणी त्यांचे उमेदवार घोषित केलेले आहेत, ज्यामध्ये कोणत्याही प्रकारचा डिस्प्यूट नव्हता.
शिवसेनेची आणि राष्ट्रवादीची यादी ही रविवारी किंवा मॅक्झिमम सोमवारी सकाळी प्रसिद्ध केली जाणार आहे. यामध्ये ज्या एक दोन जागेचा डिस्प्यूट वाटतो किंवा एक दोन जागा जी ज्याची जी ओढाताण चालू आहे त्याचा तिढा आज संपेल किंवा जास्तीत जास्त उद्या दुपारपर्यंत संपेल अशी आम्हाला आशा आहे. म्हणून रविवारपर्यंत या सर्व उमेदवाराची यादी माननीय मुख्यमंत्री, माननीय उपमुख्यमंत्री दोन्ही हे जाहीर करतील अशी अपेक्षा आहे.
कुठल्या जागांमुळं सध्या अडचण झाली आहे किंवा हे सगळं
नाही, एक दोन जागा ज्या आहेत, आता बारामतीमध्ये ते शिवतारे अपक्ष म्हणून उभे होते, त्यांच्या त्यांना काल मुख्यमंत्र्यांनी बोलून घेतले, त्यांना काय जे काय बोलायचं त्यांनी ते समज दिलेली आहे. रायगड कोकणातला काही विषय आहे, ह्या अशा एक दोन जागेवर जास्त भर आम्ही दिलेला आहे. आणि म्हणून तो सर्व ही युती होताना या सगळ्या बाबीची अडचण कुठंच कुणाला येऊ नये, सर्वांनी मिळून या पंचेचाळीस प्लसचा आकडा कसा पार करता येईल यासाठी प्रयत्न करण्यासाठी म्हणूनच फक्त थोडासा उशीर हा लागतो.
ज्या जागेचा शिवसेनेकडे डिस्प्यूट नाही त्या जागा घोषणा करायला काय अडचण आहे असे?
अडचण काहीच नाही, अडचण काहीच नाही. आणि त्याचा तिढा आता तेच सांगितलं की त्याची अडचण काही नाही, परंतु शिंदे साहेबांनी सांगितलं की आम्ही जॉईंटली प्रेस घेऊन याबद्दलचा जागा वाटपाचे यादी ही जाहीर करणार आहोत.
आता या निवडणुकीमध्ये भाजपच तुमचा मास्टर होणार आहे, शिक्षक होणार आहे असं दिसतंय, कारण महायुतीतल्या आमदारांना भाजपकडून धडे दिले जाणार आहेत आणि शिंदे आणि अजित पवार गटांना भाषणासाठी भाजपकडून मुद्दे दिले जाणार आहेत.
तुमचे चार मंत्री
असं काही नसतं राजकारणामध्ये, कोणी कुणाला धडे देणे किंवा कुणा कुणाला मार्गदर्शन करणे अशातला भाग नसतो. ही सामूहिक जबाबदारी, सामूहिक जबाबदारी घेताना आपण एकत्रितपणे काम करणं हा त्याच्या मागचा उद्देश असतो. म्हणून कोणी कुणाला धडे दिले, कोणी मोठ्या भावाचे.
येणाऱ्या लोकसभा निवडणुकीमध्ये औरंगाबाद जिल्ह्यात म्हणजे औरंगाबाद लोकसभा मतदारसंघामध्ये आता जवळपास चौरंगी लढत होणार असं निश्चित झालेलं आहे असं आपल्याला म्हणता येईल. याचं कारण म्हणजे शिवसेना दोन्ही गट म्हणजे शिंदे गट आणि उद्धव ठाकरे गट यांचे उमेदवार एकमेकासमोर उभे राहतील. कारण की ही जागा अमित शाह जरी म्हणत असले की भाजपने ओढून घेतली आणि इथून एक कमळ पाठवायचे दिल्लीला, परंतु अशा काही घडामोडी घडत आहेत की ही जागा शिंदे गट कुठल्याही परिस्थितीत आपल्याकडे ठेवायची त्याची इच्छा आहे आणि या जागेवर पालकमंत्री सध्याचे जे संदीपान भुमरे आहेत ते निवडणुकीला त्यांना उभं करण्यात येणार आहे असा एक अंदाज वर्तविला जात आहे. आणि मग भुमरे वर्सेस चंद्रकांत खैरे अशी जी काही फाईट होईल त्यामध्ये मग एम I am हा पक्ष आहे, मराठा आंदोलनामुळे मराठ्यांचे काही पक्ष जे आहेत तेही रिंगणामध्ये ऐनवेळी उतरण्याची शक्यता नाकारता येत नाही. म्हणजे मराठी शिवसेना उद्धव ठाकरे गट, शिवसेना शिंदे गट आणि अजून काही दुसरे पक्ष जे काही हिंदू मत जे ओढू शकतात, जर त्यांनी सर्व प्रकारच्या पद्धतीने जर हिंदू मत आपल्याकडे ओढण्याचा प्रयत्न केला तर मग साहजिकच एम I एमचे इम्तियाज जलील यांना पुन्हा एकदा निवडून येण्याची संधी यातून साधता येईल. आणि म्हणजे मागच्या वेळेस आपण पाहिलं आहे की हर्षवर्धन जाधव यांनी दोन लाख काहीतरी मते घेतली होती, म्हणजे पावणे तीन लाख मतं जवळपास त्यांनी घेतली होती. त्यावेळेस फक्त म्हणजे चंद्रकांत खैरे आणि एम I एमचे इम्तियाज जलील यांच्यामध्ये टक्कर झाली, पण हर्षवर्धन जाधव यांच्या इफेक्टमुळे खैरेंचा पराभव झाला आणि तोही निसटता म्हणजे जवळपास चार हजार साडेचार हजार मतं.